ज्यांचे विचार ऐकले ते कोल्हापूरचे लोकप्रिय खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती, विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शिर्के, व्हाईट आर्मीचे प्रमुख श्रीयुत अशोक रोकडे, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्रीयुत अमोल येडगे, व्यासपीठावरचे अन्य सगळे मान्यवर आणि उपस्थित सरकारी बंधू भगिनी, एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण एकत्रित आहोत. काही दिवसापूर्वी अशोक रोकडे मला भेटले होते आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुमचा सन्मान करू इच्छितो. त्यांच्या संघटनेचं काम काय आहे त्याची माहिती त्यांनी मला दिली. खरं सांगायचं म्हणजे त्यांच्या संघटनेची माहिती यापूर्वीच मला होती आणि ज्या पद्धतीनं आपत्ती निवारणाच्या कामामध्ये एक झोकून देणारा कार्यकर्त्यांचा संच श्री रोकडे आणि त्यांच्या सहकार्यांनी उभा केलेला आहे, त्याची माहिती घेतल्याच्या नंतर मला त्यांना नाही म्हणता आलं नाही आणि म्हणूनच हा सन्मान या ठिकाणी अंतःकरणापासून स्वीकारतो. देशामध्ये अनेक प्रकारची संकटं येतात. व्यक्तीच्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये काम करत असताना मला तीन चार वेळेला अशा संकटाला तोंड देण्याच्या संबंधीचा प्रसंग मला पाहावा लागला. मला आठवतं आहे, राज्याचा मुख्यमंत्री होतो, मुख्यमंत्री, गृहमंत्री त्यांच्या काही जबाबदारी असतात आणि मला आठवतं आहे की महाराष्ट्रामध्ये गणपती विसर्जन हा अतिशय महत्त्वाचा आणि लोकांचा सहभाग असलेला एक सोहळा असतो.
त्याच्यामध्ये संघर्ष असतो, मतभेदही असतात. माझा गणपती पुढं का तुमचा गणपती पुढं, माझं मंडळ महत्त्वाचं का दुसऱ्याचं मंडळ महत्त्वाचं, या गोष्टीतून कुठं ना कुठंतरी राज्यामध्ये एक प्रकारची संघर्षाची स्थिती असते. आणि जो कोणी मुख्यमंत्री असतो किंवा गृह खात्याचा मंत्री असतो किंवा त्याचे वरिष्ठ अधिकारी असतात, ते गणपती विसर्जनाचा जो दिवस आहे त्याचा शेवटचा गणपती विसर्जित झाल्याशिवाय त्यांना झोपता येत नाही. आणि मला आठवतं की त्या दिवशी मी महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्हाधिकारी आणि एस पी यांच्याशी सुसंवाद साधत होतो आणि माझ्या लक्षात आलं की परभणीला गणपती विसर्जनाला साडेतीन वाजले तरी अजून लोकांच्यात एक वाक्यता नाही. आणि शेवटी मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना काही सूचना त्या दिल्या आणि शेवटी तो शेवटचा गणपती परभणीला विसर्जित झाला आणि मी झोपायला गेलो. झोपायला गेल्याच्या नंतर पंधरा वीस मिनिटामध्ये माझ्या बेडरूम, माझी निवासाची जी खोली आहे त्याच्या खिडक्या हलल्या आणि एक दोन काचा खाली पडल्या. माझ्या लक्षात आलं हे काम काही साधं नाही, हे भूकंप असलं. मग महाराष्ट्रात भूकंप होणारी ठिकाणं ज्याला इपिसेंटर आपण म्हणतो ती कुठं आहे? तर फटकन एक गोष्ट सगळ्यांच्या लक्षात येते आणि ती म्हणजे कोयना. मी कोयनेला फोन केला, तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्याला झोपेतनं उठवलं आणि विचारलं की भूकंपाचं काही चिन्ह इथं होतं का? ते म्हणजे अजिबात नाही, कोयनेला भूकंप हा नव्हता. मी म्हणलं इपिसेंटर केंद्रबिंदू हा कुठं आहे? त्यांनी सांगितलं ला लातूर. आणि लातूर हे सांगितल्यावर किल्लारी नावाचं गाव, तिथे इपिसेंटर आहे. आणि ते कळल्यावर मी तातडीनं माझ्या सचिवांना उठवलं आणि विमान तयार ठेवा, आपल्याला सकाळी सात वाजता लातूरला जायचं आहे. आणि त्याप्रमाणे सात वाजून दहा मिनिटांनी मी लातूरला उतरलो.
लातूरला उतरून किल्लारी गावात गेलो. हजारो घरं पडली, जखमी लोक रडतात, शेकडो प्रेत त्या ठिकाणी दिसतात, वडीलधारी लोक विव्हळतात, रक्ताचा सडा आहे. आणि हे फक्त किल्लारी पुरतं सीमित नव्हतं. मी पुढं पुढं जा जायला लागलो. माझ्या लक्षात आलं की अनेक गावात हे भूकंपाचं संकट हे आलेलं आहे. आणि मी माझा म्हणजे मुक्काम तिथून हलवला आणि शेजारी असलेल्या सोलापूरला मी माझं ऑफिस थाटलं आणि महाराष्ट्राच्या सबंध यंत्रणेला कामाला लावलं. देशातल्या जनतेला आवाहन केलं आणि सबंध जगातनं, सबंध देशातनं प्रचंड मदत त्या संकटग्रस्त लोकांना या देशातल्या आणि देशाबाहेरच्या लोकांनी दिली. मला आणखी एक गोष्ट सांगायला अभिमान वाटतो, ती म्हणजे महाराष्ट्राचं प्रशासन. महाराष्ट्राचे प्रशासकीय अधिकारी रात्रंदिवस काम करत होते. मला आठवतं की एक दिवशी रात्री तीन साडेतीन वाजता मी किल्लारीतनं जात होतो. बाहेर एक बैलगाडी होती आणि तिथे एक व्यक्ती झोपली गेली होती. मला असं वाटलं हे कुणी जखमी आहे का? मी गेलो तिथे, गाडी थांबवली आणि त्या झोपलेल्या व्यक्तीला झोपेतलं उठवलं. आणि तो दुसरा तिसरा कोणी नव्हता, तो एकेकाळी किल्लारीचा, लातूरचा जिल्हाधिकारी होता. या राज्याचा जिल्हाधिकारी दिवसभर संकटग्रस्तांना मदत करून शेवटी थकून एका बैलगाडीमध्ये रात्री चार वाजता झोपतो. याचा अर्थ या संकटग्रस्तांच्यामध्ये आमच्या यंत्रणेची बांधिलकी किती आहे याचं एक आदर्श उदाहरण आज त्या ठिकाणी मला पाहायला मिळालं. आम्ही सगळ्या महाराष्ट्रातलं मदत केली, अधिकारी काम करत होते. असं संकट येतं तेव्हा दुसरी एक अडचण असते. आपल्याकडे अनेक लोक परिस्थिती बघायला प्रचंड गर्दी ही त्या ठिकाणी करते. आणि मला त्यावेळेचे प्रधानमंत्री नरसिंहराव यांची सूचना आली की मी ही स्थिती बघायला लातूरला येतोय. मी त्यांना कळवलं, तुम्ही अजिबात यायचं नाही, तुम्ही यायचं नाही, तुम्ही आलात तर माझी सगळी यंत्रणा प्रधानमंत्र्याच्या मागे लागेल, तुमच्या व्यवस्थेत लक्ष घालेल आणि महत्त्वाचं काम हे दुर्लक्षित होईल, तुम्ही येऊ नका. देशाच्या प्रधानमंत्र्या, एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री माझ्या राज्यात येऊ नका हे सांगतो, हे मी सांगितलं तर मला अभिमान आहे की नरसिंहरावांनी त्याचं स्वागत केलं. या पद्धतीनं आम्ही तो लातूरचा हा प्रसंग होता. नंतर मी दिल्लीला केंद्र सरकारमध्ये होतो. मुंबईमध्ये जातीय दंगली झाली. त्या दंगली झाल्याच्या नंतर सहा सात आठ दहा दिवस गेले तरी ही दंगल काही शमत नव्हती. एक दिवशी मला नरसिंहरावांनी बोलावलं. मी संरक्षण खात्याचा मंत्री होतो आणि मला सांगितलं की तुम्हाला आता मुंबईला गेल्याशिवाय गत्यंतर नाही, तुम्ही आता मुंबईला जा आणि जाऊन शपथ घ्या मुख्यमंत्री पदाची. माझी इच्छा नव्हती, पण शेवटी महाराष्ट्र, महाराष्ट्राची आर्थिक राजधानी मुंबई ती संकटात आहे, त्यामुळे जाणं हे माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून केंद्र सरकारचा राजीनामा दिला आणि मी मुंबईला आलो, शपथ घेतली आणि कामाला सुरुवात केली. ठिकठिकाणी मी बघत होतो, एकमेकाचे हल्ले होते, मुंबईचा व्यवहार बंद, शाळा कॉलेजेस बंद, कार्यालय बंद, कारखाने बंद, सगळं बंद. मग याचा मार्ग कसा काढायचा? मला मुंबईची अधिक माहिती आहे. प्रत्येक गावाचं काही वैशिष्ट्य असतं.
मुंबईचं एक वैशिष्ट्य आहे, मुंबई संकटात असली आणि त्या संकटातून लोकांना बाहेर काढायचं असलं तर लोकांना त्याची जी सवय आणि सवयीचे काही फकार याची आठवण करून द्यायची असते. मुंबई ही नॉर्मल कधी ज्या वेळेला मुंबईकरांना मुंबईची व्ही एस टीची बस रस्त्यावर दिसते त्यावेळी त्याला विश्वास येतो की आता मुंबई शांत. मुंबईची लोकल ही सुरू झाली की मुंबईकरांना धीर येतो. मुंबईची दूध खात्याची आरेची दुधाची गाडी ही रस्त्यावर दिसली तरी मुंबईकरांना एक आधार असतो. आणि या सगळ्या गोष्टी मी तातडीने मुंबईला जाऊन सुरू केल्या आणि अक्षरशः दोन दिवसाच्या आत मुंबई नॉर्मल झाली. हा अनुभव होता. त्याच्यानंतर एक दिवशी बाकी काही प्रश्न नव्हते. असंच एक दिवशी मी मंत्रालयामध्ये शासकीय काम करत होतो. बारा वाजता बॉम्ब फुटल्याचा आवाज माझ्या कानावर. मुख्यमंत्र्याचं ऑफिस याच्या अतिशय जवळ एअर इंडियाचं ऑफिस आहे आणि मी चौकशी केली, हा आवाज कुठं कुठे आला? मला सांगण्यात आलं एअर इंडियाच्या बिल्डिंगपासून आला. मी तातडीने माझं ऑफिस सोडलं आणि एअर इंडियाच्या बिल्डिंगपाशी गेलो आणि तिथे गेल्याच्या नंतर बॉम्बस्फोट झाला हे माझ्या लक्षात आलं. मी याच्या आधी संरक्षण खात्याचा मंत्री होतो आणि आपल्याकडं देहूला जो बॉम्बस्फोटचा मटेरियल मुंबईत वापरलं त्याचं उत्पादन आज देहूला संरक्षण खात्यात केलं जातं. मी तिथं कॉन्टॅक्ट केला की आपला माल काही बाहेर गेला का नाही. म्हणजे म्हणजे बा असा माल जगात कुठं तयार होतो? मला सांगितलं की एक देहू रोड आणि दुसरं कराची.
पाकिस्तान. याचा अर्थ हा पाकिस्तानमधनं बॉम्ब इथं आलेला आहे. आणि एका फाटोफाट दहा अकरा बॉम्बस्फोट ठिकठिकाणी झाले. आणि त्या बॉम्बस्फोटचं वैशिष्ट्य सगळ्या जागा ह्या हिंदू समाजाच्या होत्या. याचा अर्थ मला समजायचं तो समजलं ते केलं आहे ते पाकिस्तानी आणि पाकिस्तानी करण्याचा हेतू हा की एका बाजूला बॉम्बस्फोट करायचे, माणसं मारायची आणि हिंदू मुस्लिमांच्या दंगा कसा होईल याची काळजी घ्यायची. जी सगळी ठिकाणी मुस्लिम बहुसंख्य लोकांची ही होती. आणि अशी ती दहा ठिकाणी झाल्याच्या नंतर मी ऑल इंडिया रेडिओ आणि आकाशवाणीच्या बरोबर या ज्या यंत्रणा आहेत त्यांच्याकडे गेलो आणि मुंबईच्या जनतेला आवाहन केलं की मुंबईला बारा ठिकाणी बॉम्ब झाले. आणि हे सांगत असताना त्यातली अकरा ठिकाणं मी खरी सांगितली आणि एक ठिकाण मी जाणीवपूर्वक खोटं सांगितलं. आणि ते खोटं सांगितलं ठिकाण मुंबईचा मोहम्मद अली रोड म्हणून जो ओळखला जातो, ते एक नाव मोहम्मद अली रोड हे मी घेतलं. त्याचा परिणाम हिंदूंना लक्षात आलं की याच्यात मुस्लिमही नाही, त्यांनाही त्रास आहे, आपल्यालाही त्रास आहे. याच्यामध्ये भारताच्या बाहेरची शक्ती ही सहभागी झाली आणि त्याचा परिणाम अक्षरशः चोवीस तासामध्ये मुंबई शांत झाली. मुंबईचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे स्टॉक एक्सचेंज, शेअर बाजार. आणि मी जाऊन तो शेअर बाजार सुरू केला. शेअर बाजार सुरू केला याचा अर्थ मुंबई नॉर्मल ही भावना लोकांच्यात होते आणि चोवीस तासाच्या आत ही मुंबई शांत झाली हे आपण पाहिलं. त्याच्यानंतरच्या काळात भुजला गुजरातमध्ये असंच भूकंप झाला. प्रधानमंत्री त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी होते. त्यांनी सगळ्या पक्षाचे नेते त्यांना बोलवलं, सगळ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना बोलवलं आणि मग चर्चा झाली की ठीक आहे, भूजचं संकट आहे, ही संकटं येतात, आणि नंतर आपण त्या संबंधीचं धो धोरण हे काही ठरवत नाही. आणि म्हणून कुठेही संकट आलं, मग ते जातीय दंगल असो, भूकंपाचं असो, अतिवृष्टीचं असो, महापूर असो, याच्यासाठी त्या संकटातून लोकांना बाहेर कसं काढायचं आणि त्यासाठी यंत्रणा काय आणि कायदा काय याचा विचार हा करायची आवश्यकता. आणि ही चर्चा झाल्यानंतर प्रधानमंत्री स्वतः उठले आणि त्यांनी सांगितलं की असल्या कामामध्ये पवार जी को, sharad pawar जी को ज़्यादा अनुभव है, ये नीति तैयार करने की जिम्मेदारी उनके कंधे पर दीजिए आणि ते काम माझ्या सोपवलं. मला केंद्रीय मंत्र्याचा दर्जा दिला आणि सर्व जगामध्ये तुम्हाला जिथं माहिती घ्यायची त्या देशात जा, माहिती घ्या आणि नंतर डिझास्टर मॅनेजमेंट याची नीती ही काय असावी या संबंधीचा कायदा हा तुम्ही तयार करा. आणि त्याचा परिणाम मला जगात जाता आलं. मी जपानला गेलो, जपानला नेहमी भूकंप व्हायचे. मी कॅलिफोर्नियाला गेलो, कॅलिफोर्नियाला आगी लागतात. तुम्ही कदाचित काल परवा पाहिलं असेल की कॅलिफोर्नियाला गेल्या दोन दिवस पूर्वी आगी लागली. अशी जी जी ठिकाणे त्या सगळ्या ठिकाणी मी स्वतः गेलो. माझ्याबरोबर एक मिश्रा नावाचे अधिकारी होते, माझे सेक्रेटरी सी के मिश्रा, ते आज ते प्रधानमंत्र्यांचे प्रिन्सिपल सेक्रेटरी. आणि आम्ही दोघांनी जगाच्या अनेक देशांना पाहणी केली आणि नंतर डिझास्टर मॅनेजमेंट हे नैसर्गिक संकट आल्याच्या नंतर उद्याचं देशाचं धोरण, देशाची नीती, देशाचे कायदे या सगळ्या गोष्टीचा एक धोरणात्मक कायदा आम्ही लोकांनी केला. आणि आज हिंदुस्थानामध्ये कुठेही संकट आले तर तो कायदा वापरला जातो आणि त्यामुळे या बाबतीत मला अनेक ठिकाणी हे बोललं जातं. खरं म्हणजे तर मी या गोष्टी विसरून गेलो.
पण रोकडे हे मला भेटले आणि मागं एकदा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये इथं महापुराला काही नुकसान झालं होतं त्यावेळेला आणि महाडला काही नुकसान झालं होतं त्यावेळेला मी येऊन गेलो आणि त्या ठिकाणी व्हाईट आर्मीचे लोक काम करतात हे पाहिल्याच्या नंतर मी ठरवलं की रोकडे आणि त्यांचा संच या कामात वाहून घेतो आहे. अशा वेळेला त्यांनी निमंत्रित केलं तर आपण जाऊया आणि त्याप्रमाणे मी आज या ठिकाणी आलेलो आहे. माझी आपल्याला विनंती आहे की महाराष्ट्राची शासकीय यंत्रणा ही अतिशय उत्तम आहे. संकटाच्या काळामध्ये प्रचंड काम करतात, घरदार बघत नाही, रात्रीचा दिवस बघत नाही. नागरिक म्हणून तुमची माझी जबाबदारी या मेहनत करणाऱ्या शासकीय अधिकारी आणि अशा व्हाईट आर्मीसारख्या ज्या संस्था त्यांना पूर्ण ताकदीने आपण सगळे सहकार्य करू आणि महाराष्ट्र आणि देश अशा संकटाच्या काळात कसा उभा राहतो हे सर्व जगाला आपण दाखवू. अशी दाखवण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे याचा मला पूर्ण विश्वास आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो. माझा घसा हा अतिशय दुखावलेला आहे, त्यामुळे मला बोलण्याला काही मर्यादा आहे. मी अधिक न बोलता पुन्हा एकदा ज्याच्याबद्दल सन्मान केला त्याबद्दल आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.